Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Amit Parab आज तुम्हाला या ठिकाणी चाळीस गुंठेची प्रॉपर्टी दाखवणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघता पण येतील आणि त्या जागा विकतसुद्धा घेऊ शकता तुम्ही आणि रिजनेबल किमतीमध्ये या ठिकाणी जागा तुम्हाला नक्कीच दिल्या जातील. तर मंडळी, आता आपण या ठिकाणी या जागेची माहिती घेऊया. ही जागा आहे जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही जागा आहे. टोटली जागा वस्तीमध्ये आहे. महत्त्वाचं म्हणजे लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटजवळ आहे आणि प्लॉटच्या पाठच्या साईडला पाणी आहे नदीचं, म्हणजे एक छोटासा डॅम्प आहे. त्या डॅम्पला टचमध्ये असलेली ही जागा आहे. अगदी जागा चांगली आहे, प्लेन सपाट जमीन आहे, पूर्ण टेबल टॉप असलेली जागा आहे, पूर्ण स्क्वेअर प्लॉट आहे. प्लॉटची दिशा सर्व चांगल्या आहेत आणि तसेच ही जागा पूर्ण तुम्ही बघू शकता पाण्याला लगत आहे, पाण्याला टचमध्ये आहे आणि वस्तीला लगत आहे. आपल्या बाजूला, आपल्या प्लॉटच्या बाजूला वस्ती आहे. महत्त्वाचा प्लॉट हा मातीचा आहे, पूर्ण जागा ही मातीची आहे आणि चाळीस गुंठेचा प्लॉट तुम्हाला एखादं ॲग्रो टुरिझम करायचं असेल तर त्यासाठी अप्रतिम अशी जागा आहे, कारण प्लॉटच्या पाठच्या साईडला जो व्ह्यू आहे पाण्याचा तो खूप अप्रतिम आहे. या ठिकाणी जागेची किंमत आणि लोकेशन तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल आणि जे माझे रेग्युलर कस्टमर आहेत त्या लोकांना तर नक्कीच या जागेचं लोकेशन या ठिकाणी दिलं जाईल. तुम्ही बघू शकता पाण्याच्या साईडला कसा व्ह्यू आहे, अप्रतिम व्ह्यू आहे आणि या ठिकाणी एखादं तुम्ही फार्म हाऊस बांधू शकता, वीकेंड हाऊस बांधू शकता, सेकंड होम बांधू शकता आणि आपल्या फॅमिलीसोबतसुद्धा राहू शकता. किंवा तुम्हाला ॲग्रो टुरिझम करायचं असेल तर ॲग्रो टुरिझमसुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता, कारण पाणी आहे या ठिकाणी आणि शेतीविषयक पूरक व्यवसायसुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारची शेत जमीन तुम्हाला या ठिकाणी रिझनेबल किमतीमध्ये मिळणार आहे. जागेची माहिती इतर किमतीसाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, ही जागा खूप चांगली आहे, सिंगल टायटल आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे. अशा प्रकारची शेत जमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. या जागेला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही एक ते दोन दिवस आधी सांगून ही जागा व्हिजिट बुक करू शकता. तर मंडळी, अशा शेत जमिनी माझ्याकडे येतच असतात. तुम्हाला जर अशा पाण्यालगत जागा हवी असतील तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी या ठिकाणी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, या ठिकाणी ही जागा तुम्ही बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि लास्टपर्यंत या जागेची माहिती या ठिकाणी घ्या.
डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जागा आहे. लाईट कनेक्शन आलेलं आहे या ठिकाणी, पाणी आहे. अशी जागा तुम्हाला नक्कीच आवडू शकते. फार्म हाऊससाठी किंवा आपल्या शेतघरासाठी अप्रतिम जागा आणि एक एकरची जागा, खूप मोठी जागा आहे या ठिकाणी. तर मंडळी, अशी जागा या ठिकाणी तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच मंडळी, ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नाही आहे ते लोकंसुद्धा ही जागा विकत घेऊ शकतात. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशा शेत जमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.